खारेपाटणमध्ये संतश्रेष्ठ संतोजी जगनाडे महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. संतश्रेष्ठ संताजी जगनाडे महाराज यांची 400वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या स्नेह मेळाव्याचे उद्घाटन खारेपाटण सरपंच प्राची इसवलकर यांच्या हस्ते झाले. उद्घाटन प्रसंगी सरपंच प्राची इसवलकर यांनी मार्गदर्शन केले. तेली समाजाच्या ज्ञातीबांधवांनी घाण्याचे तेल काढणाऱ्या व्यवसायात पुन्हा उतरल्यास आर्थिक फायद्याचे होईल. संतांनी मानवता आणि लोककल्याणाची शिकवण समाजाला दिली आहे. या कार्याला कोटी कोटी नमन आहे. पाहूया काय म्हणाल्या सरपंच प्राची इसवलकर.
इतिहासात कुठेतरी लोप पावत गेलं, ज्याच्याविषयी माहिती नाही, त्याचं कार्य आता पुन्हा हे सरकार पुढे आणत आहे आणि त्याला हातभार आपण लावला पाहिजे, कारण ही आपली संस्कृती आहे. ती संस्कृतीचं जतन करणं गरजेचं आहे. ते संस्कार आपल्या मुलांना दिले गेले पाहिजे.
प्रमुख वक्त्या सुप्रिया झगडे व अर्चना तळगावकर यांनी मेळाव्याला मार्गदर्शन केले. पाहूया काय म्हणाल्या सुप्रिया झगडे.
वेगवेगळे संदेश म्हणजे दया करा, जातीभेद पाळू नका. आपण मानवता हाच एक धर्म आहे आणि माणुसकी, आपण सगळ्यांनी माणुसकी जपली पाहिजे, सर्वांना मदत कार्य केलं पाहिजे. जो आपला सगळा समाज आहे सगळ्यांनी सत्कार्य केलं पाहिजे.
पाहूया काय म्हणाल्या अर्चना तळगावकर.
त्या माणसाचा ज्या ह्या तुकारामांच्या गाथा आहेत, एक तर त्यात सगळ्या त्यांनी स्वतः लिहिलेल्या आहेत, म्हणजे त्या माणसाच्या बुद्धिमत्तेचा आपण गणित धरू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा त्या गाथा बुडवल्या गेल्या इंद्रायणीमध्ये, त्यानंतर त्याचं पुनर्लेखन झालेलं आहे. पुनर्लेखन म्हणजे पुन्हा त्या सगळ्या गाथा लिहून काढलेल्या आहेत. म्हणजे त्या माणसाची एवढी बुद्धिमत्ता होती की मला वाटतं हजारोनी अभंग होते, ते हजारोनी अभंग त्यांनी लक्षात ठेवून पुन्हा लिहिलेले.
मानवता हीच श्रेष्ठ आहे. प्रत्येकावर दया करा, त्यांच्यातील माणुसकी जपली पाहिजे, सत्कर्म केले पाहिजे, असे मौलिक विचार सर्वांच्या पुढे मांडले. यावेळी तेली समाज मंडळाचे अध्यक्ष रमेश जामसंडेकर यांनी प्रास्ताविक केले. खारेपाटण ग्रामपंचायत सरपंच प्राची इसवलकर यांचा शाल, श्रीफळ आणि संत संताजी जगनाडे महाराज यांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन अर्चना तळगावकर यांनी केले. सर्वांचे आभार सुप्रिया झगडे यांनी मानले. तेली समाज महिला मंडळांतर्फे हळदी कुंकू समारंभ पार पडला. Ramesh Jamsandekar, number 1 Nirdhar news, Kharepatan.